कोण कोणाचं नसतं ते आत्ता तुम्हाला कळायला लागलं काय? कोण कोणाचं नसतं शेवटपर्यंत, कोण कोणाला पुरत नसतं, ह्या सगळ्या गोष्टी आत्ता कळायला लागल्यात ना. वा, हीच जर आधी कळायला असतं ना तर आत्तापर्यंत म्हणजे एवढं सगळं घडलं नसतं. आणि तुम्ही काय म्हणता, माझ्या भावानं माझ्या भावाला फोन केला होता ती तुम्ही अगं तुम्हाला मी सांगते, माझ्या पोरीपासून तर तुम्ही मला लांब केलेच केले काय, माझ्या आता घरच्यांपासून पण लांब करू नका, कळलं का? आणि कोण कोणाचं नसतं, ही नसतं, मी आता कुठं जात नाही, मी आता तुझ्यापाशीच राहणार आणि काय कुठल्या मित्रांमध्ये जात नाही. उपकार करताय तुम्ही माझ्यावर? हां, उपकार करायला लागले का लय माझ्यावर? माझ्यावर उपकार करू नका, राहावा तुम्ही सुखानं राहावा. मी तर खरं तुम्हाला सांगते, आता मी तर अजिबात येणार नाही आहे. का तर आहे ना, तुम्ही माझं एवढं हाल केलेत ना तिकडं की बास, नको त्या गोष्टीवर मला इन्सर्ट केलं, नको त्या गोष्टीवर तुम्ही मला लय काय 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 सुनवले. आता तर मी खरं तिकडे येत नसते, आता मी मेले तरी तुमच्यापाशी येणार नाही. मी आता इथंच राहणार आहे. आणि मी मला खरं तुम्ही जास्त तर फोर्स पण करू नका आणि काही नका काय. आणि आरूचं म्हणताय ना, तर मी तुम्हाला आता पण लास्ट बोलते बरं का, लास्ट एकदम लास्ट. आरूला खरंच सांगते मी, माझ्यापाशी आणून सोडा. कोणी कोणाचं नसतं. मी आता मित्रांमध्ये पण नाही जाणार, मी आता घरातच बसणार, आरूला घेऊन बसतो. ही फक्त बोलण्यापुरतं असतं, ही फक्त आहे ना तुमचं फक्त म्हणजे फक्त बोलण्यापुरतं आहे. ही मला कळून चुकले का तर लय वेळा अशी भांडण झाली आणि लय वेळा तुम्ही असं बोलून पण दाखवलं की मी आता सुधारतो, पण तुम्ही सुधरत नाही. आज एवढे वर्ष झालं मी बघितलं तुम्ही सुधरत नाही. लव्ह मॅरेज केलं ना मी, माझ्या मना मनाच्या मनापासून लग्न केलं ना तुमच्यासोबत, तर त्याची मी सजा भोगते आता. माझ्या लेकरापासून मी लांब राहते आणि लग्न झाल्यानंतर ना तर मी माझ्या घरच्यांपासून तर लांबच राहिले. एक दीड वर्ष तर मी माझ्या घरी फोन केला नाही, का तर कॉन्टॅक्ट नव्हतेच ना. सगळं मी तुमच्यापाशी आले म्हणून मी सगळं काय सोडून टाकलं होतं. पण आज कळतंय ना, आज खरंच कळलं मला पण की खरंच कोण कोणाचं नसतं, आपल्या घरच्यांशिवाय तर कोणी कोणाचं नसतं. जितके हाल जितकं मी सहन केलं ना, तिथं तिथं मी जितकं भोगलंय ना, त्याच्यावरनं तर मला चांगलं आता कळून चुकलं. आणि आता मी त्या त्या सगळ्या गोष्टीतून मी आता बाहेर निघते ना, तर मला निघू द्या बाहेर. मला आता नाही राहायचं तुमच्यासोबत, आता मी इथंच राहणार आहे. आणि प्लीज आता माझ्या घरच्यांपासून तर मला तोडू नका. जी केलं ना माझ्या आयुष्यामध्ये, माझं जे आयुष्याचं तुम्ही खेळखंडोबा करून ठेवलं आहे ना, आता इथून पुढं करू नका, बास करा जरा आता. ले तुम्ही माझ्यासोबत ले खेळ खेळले, आता नका खेळू. आणि आरू तुम्हाला लय जड झाली ही तर मला कळून चुकले, का तर ती किती वैताग देते, किती त्रास देते ही मला चांगलं माहिती आहे. का तर मी तिथं सहन केलं ना, मी स्वयंपाक करता करता मी तिला घ्यायचं, धुणं धुता धुता मी तिला घ्यायचं, परत भांडे घासताना पण ती माझ्याजवळ असायची, जेवण करताना मला दहा वेळा उठावं लागायचं. तेव्हा तुम्ही उठायचे नाही, तेव्हा तुम्हाला त्रास व्हायचा. जेवण करताना पण तुमच्यापाशी आलेली ती त्रास व्हायचा तुम्हाला. आता सांभाळा ना, लय मोठं बोलत होते ना, तुझा निघून मी माझं मी बघीन, मी माझं मी पोरीला सांभाळन, ही करन ती करन. मग आता सांभाळा, खरंच सांभाळा आता. आता मी निघाले ना बाहेर. आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जर आधी कळायला असत्या ना, कोणी कोणाचं नसतं, तर मी खरंच माझ्यासोबत जर तुम्ही चांगले राहिले असते ना, तर मी ह्याच्यापेक्षा जास्त तुमच्यासोबत चांगले राहिले असते. कारण की आहे ना, जी त्रास तुम्ही मला दिलाय ना, त्या त्रासातून आता मी जेव्हा बाहेर निघाले ना, तेव्हा मला आता कळतंय. कळलं का? आता तुमचे रंग रूप कळून चुकले मला. मग तेव्हा मी आधी आधी मी सहन करायचे ना, तेव्हा मी प्रेमात आंधळी होते ना, आणि लग्न करताना पण मी लय प्रेमात आंधळी झाले होते तुमच्यासोबत. तेव्हा मी सहन केलं, बघितलं मी. आता मी स आता मी सहन करू शकत नाही, कारण की मला आता तुमच्यापाशी राहायचंच नाही आहे. मला आता खूप काय कळून चुकलेलं आहे आणि मी आता परत तर खरंच येणार नाही, कारण की मला आता परत जी मागचे दिवस आहेत ती मला पुढं आणायची नाही आहेत. आणि राहिली गोष्ट आरूची, तर आरूला कसंही करून मी माझ्यापाशी घेऊन येईन, तुम्ही त्याचं काळजी करू नका. वाईट फक्त आता मला ह्याचं वाटतंय की आता ती कशी राहतीये, काय करतीये, कसं चाललंय, चारताय का नाही तिला व्यवस्थित, बघताय का नाही तिला, का आता व्हिडिओमध्ये इतकी रडतीये ती आणि तुम्ही रडवताय तिला. एवढंच खरं तिला एवढं रडवू नका, तिला आणून सोडा माझ्याकडं, मी सांभाळते तिला. आणि खरंच तुम्हाला सांगते की तिला खरंच आणून सोडा, नका तिची हाल करू नका. आणि मी तिचे हाल केलेले नाही आहेत, तुम्ही हाल केलेले आहेत. मी तिचं काय जे काही होतंय आणि जे काय माझ्यासोबत घडतंय आणि जे तिच्यासोबत घडतंय ना, ती त्याचं कारणीभूत फक्त तुम्ही एकटेच आहे, माझं काय नाही. मी ज जवळ तिथं होते मी तवर नीट सांभाळले, मी जवळ तिथं होते मी सगळं काय व्यवस्थित करत होते, मी सहन करायचे, रडायचे, हे करायचे. तुम्हाला किती वेळा मी बोलून दाखवलं, किती वेळा मी बोलले की मला खरं त्रास होतोय, मला मी आजारी आहे, आता तरी थोडंफार आ आरूला घ्या, पण नाही, तुम्हाला ह्याचा फोन त्याचा फोन आला की तुम्ही जाणारच कुठं पण. मग ती एकसुद्धा बाहेर गेल्यानंतर ना एकसुद्धा तुम्ही कधी फोन करून विचारलं नाही की आरू काय करते किंवा तू जेवण केलंस का नाही, हे कधीच तुम्ही मला विचारलं नाही. तर मग आता का बोलता तुम्ही, आता मी काळजी घेतो, आता मी हे करन, मी ती करन, का तर आता तुमच्या बोलण्याला काय अर्थ नाही. जेव्हा मला गरज होती तेव्हा तुम्ही माझ्या गरजेला आले का नाही, तुम्ही लोकांच्या गरजेला गेले, तुम्ही लोकां जी म्हटलं ती लोकांचं करत बसले, माझं केलं का नाही केलं. मला जेव्हा गरज होती तेव्हा मला माझ्या गरजेला कधीच आले नाही. आरो रडायची तरी सुद्धा मी मी तिला बघायची, मी सगळं काय केलं तिचं. का केलं माहिती आहे का? का तर मी आई आहे म्हणून, का तर तुमच्यासारखं मी टाकून देऊ शकत नाही ना.
मला माझ्यानं जेवढं होत होतं मी तेवढं केलं आरूसाठी. पण आता तुम्ही तुमच्यात ॲटिट्यूड लय आला, माझ्यात तर नव्हताच ॲटिट्यूड आणि मला आत्तासुद्धा ॲटिट्यूड नाही. आत्ता जी मी बोलते ना त्याच्यात पण माझा ॲटिट्यूड नाही. मला फक्त तुम्हाला एवढंच म्हणायचं की आता मी येऊ शकत नाही, का तर मला परत मागचे दिवस पुढं आणायचे नाही आहेत. मला परत मागचं परत पुढं जाऊन सहन करायचं नाही. आता जर मी बाहेर निघाले तर मला पूर्णपणे बाहेर निघू द्या, का तर मला माहिती आहे तुम्ही सुधारण्यासारखे माणूस नाही आहे. आता जे आज तुम्ही बोलणार, उद्या बोलणार, तिसऱ्या दिवशी तुम्ही हाय असं सुरू करणार तुमचं. हाय असं तुम्हाला कोण बोलवायला आलं तुम्ही हाय असं निघून जाणार. हाय असं तुम्हाला काय मोबाईल मो टी व्हीमध्ये आम्ही आडवं आलेलं तुम्हाला खपणार नाही. तुम्हाला आम्ही काय बोलत असलेलं त्याचं त्या गोष्टी तुम्हाला खपणार नाही. त्यामुळं म्हणते राहावा तुम्ही तुमच्या लाईफमध्ये सुखी राहावा आणि मला पण सुखी राहू द्या आणि तेवढे माझ्या आरूची फक्त काळजी घ्या. का तर तिचे जे हाल होतात ते ना मला ती खरंच बघवत नाही आहेत. प्लीज प्लीज तिला चांगलं ठेवा. नसन जमत ना तर आणून सोडा माझ्याकडं. जी तुम्ही मला रिस्पेक्ट दिला नाही, मला चार चौघात तुम्ही बोलून दाखवले, ह्या सगळ्या गोष्टी आता आठवतात हो. आता जरी माघारी फिरायचं म्हटलं ना तरी पण आता हे सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात येतात की आता काय म्हणून पुढं जाऊन हा माणूस चांगला राहणार आहे, ही सगळं माझ्या डोक्यात प्रश्न चालू आहेत. का तर जी मी भोगले ना त्याच्यावरनं मला आता तुम खरंच खूप चांगला अनुभव आलेला आहे की तुम्ही तर सुधरू शकत नाही. सुधरायचं असतं ना माणूस त्याच वेळेला सुधरतो आणि काय चांगल्या वेळात सगळेजण असतात आणि वाईट वेळात नसतात, ही तुम्हाला आधी कळायला पाहिजे होतं. आणि मी चांगल्या वेळात पण होते आणि वाईट वेळात पण होते तुमच्यासोबत. मी खूप म्हणजे खूप वाईटच्या वाईट वेळात तुमच्यासोबत होते. असं नाही की फक्त सुखाच्याच दिवसात मी तुमच्याकडे होते, तसं काही नाही. मी सगळे दिवस तुमच्याकडे बघितले, पण तुम्हाला त्या गोष्टीची जाणीवच नाही आहे. तुम्हाला त्या गोष्टी माझ्या माझं मी जी मी किती काय केलं आहे ना त्या सगळ्या गोष्टीची तुम्हाला जाणीव नाहीच आहे. मी माझ्या घरच्यांना सोडलं होतं तुमच्यासाठी, मी माझ्या घरी फोन करायचा सोडला होता तुमच्यासाठी. नको बाबा आपल्यात भांडण नको म्हणून मी घरी पण मी जात पण नव्हते कधी, मी कुठल्या सणाला पण गेले नाही, काही नाही. मला फक्त ह्यावेळेस फक्त माझी इच्छा होती की बाबा इतक्या दिवस मी गेले नाही, फक्त Rakshabandhan ला माझ्या भावापाशी तर जावं. त्याला पण माझ्याशिवाय बहीण दुसरी कोणी नाही आहे. तो दरवर्षी माझ्यापासून राखी बांधून घेतो आणि आज जसं माझं लग्न झालं तसं त्यांनी राखीसुद्धा बांधलेली नाही आहे. ह्या गोष्टी तुम्हाला कळायला पाहिजे होतं. मी कधी तुम्हाला तुमच्या बहिणीपासून लांब ठेवलं नाही. प्रत्येक सणाला, प्रत्येक गोष्टीला, दिवाळीला म्हणा, भाऊबीजेला म्हणा किंवा Rakshabandhan ला म्हणा, तुम्ही तुमच्या बहिणीकडे जात होते किंवा तुमची बहीण तुमच्याकडे येत होती. पण माझा तुम्ही विचार तेव्हा पण केला नाही आणि कधी करणार पण नाही, हे मला चांगलं माहिती आहे.